नमस्कार, मी दीपिका एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. आज आपण बनवूया नाचणीचे घावण किंवा डोसे. त्यासाठी आपण इथे कांदा, लसूण, कोथिंबीर वाटण करून घेतले. आपण ह्यामध्ये आता मिक्स करूया मसाले जे जे लागणार आहेत तिथे. आता आपल्याला सर्वप्रथम टाकूया हळद अर्धा चमचा, आपल्या आवडीनुसार लाल तिखट, मी मिरचीही टाकली थोडी, आणि थोडंसं लाल तिखट अर्धा चमचाच, चवीपुरतं मीठ, थोडे जिरे, मोठ्या चमच्याने एक चमचा तीळ, आणि आपण हे कांद्याचं कोथिंबीरचं वाटण केले आपण ते टाकून घेऊ. मिक्स करून घेऊ सर्व. आणि आपल्या डोश्याचं जितकं बॅटर पातळ असतं तितकं आपण हे पातळ करून घेऊ. पाणी टाकू गरजेनुसार. नाचणी आपल्या शरीराला खूप चांगली असते, तर तुम्हीही नक्की बनवून एक वेळा ह्याचा आस्वाद घ्या. माझे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा. तर आपण हे बॅटर छान असं डोस्यासाठी तयार करून घेऊ. आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि हे बॅटर अर्धा तास भिजत ठेवूया. त्यानंतर आपण याचे डोसे बनवूया. हे पहा, इतकं पातळ असलं पाहिजे. हे अर्धा तास झालं आहे, आता आपण हे डोसे करून घेऊ. गरम गरम दही डोसे दह्यासोबत किंवा सॉससोबत आपण खाऊ शकतो. आपल्या इथे तवा गरम झालेला आहे आणि मी थोडं तेलही टाकले त्यावरती. आता आपण डोसा टाकून घेऊ. तुम्हाला आवडला तर तुम्ही नक्की बनवून याचे आस्वाद घ्या. कसा झाला विशू?
छान झालाय.
तर अशा प्रकारे आपल्या मुलांना हेल्दी नाचणीचा पराठा किंवा घावण बनवून देऊ शकता.